रोजची दिनचर्या आपली कशी असते बरं? आपली रोजची कामं झाली म्हणजे आपण एक तर आराम करतो. ज्यांना अगदी आराम करावा असं वाटत नाही ते उत्साहाने कुठली ना कुठली गोष्टही करत असतात. तर आज मी तुमच्यासाठी एक सुंदरशी अशी चटई म्हणा किंवा डोअर मॅट म्हणा किंवा आसन म्हणा, असं युनिक पद्धतीने बनवलेलं घेऊन आलेली आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. सकाळची आपली दिनचर्या ही अंगणात रांगोळी काढणे, स्वयंपाक बनवणे, घरातील झाडलोट करणे, आपली दुपारची बरीचशी कामं आटोपली का आपण काही ना काही करतो. तसंच माझंही आहे. सध्या हा फेब्रुवारी महिना सुरू आहे. जानेवारी महिन्यामध्ये मी बऱ्याच झाडांची कटिंग केली. अगदी कुंडीतील झाडं जी आहेत ना शिफ्ट केले, छोट्यातून मोठ्यामध्ये त्यांची मुळं कट केली. अशा प्रकारे बऱ्याचशा गोष्टी केलेल्या आहेत. आणि तुम्ही फुलं बघू शकता, हे झाडसुद्धा अगदी सुंदर दिसतं. थंडीमध्ये आपली झाडं खूप खराब झालेली असतात आणि वसंत ऋतूची सुरुवात होते जानेवारी, फेब्रुवारी, मार्च. तर जानेवारी आणि फेब्रुवारी या 2 महिन्यामध्ये आपण झाडांची कटिंग करणे किंवा कुंडीतील झाड बदलणे अशा बऱ्याचशा गोष्टी करू शकतो. तर तुम्ही फुलं बघितली असेल देवघरामध्ये सुद्धा आणि आता झाडांना लागलेली आहेत. तर जवळजवळ हे झाड मी जानेवारी महिन्यातच पूर्णतः उपटून लावलेलं आहे. त्याची पाली बघू शकता, नवीन फुटलेली आहे. या झाडांचं ज्यावेळेस मी कुंड्या बदलल्या, झाडांच्या फांद्या कट केल्या, मुळं कट केल्या, साधारणतः 1 महिना लागला. या झाडांना अशा प्रकारे छान पाली फुटली आणि सुंदर सुंदर फुलं यायला सुरुवात झाली. प्रत्येक झाडांचं मी म्हणजे मुळा कट करणे, अगदी मोठी झाड असतील तर, आणि काही झाडांना अगदी कुंड्या बदलते, खालची माती थोडी काढून टाकते, परत त्याच्यामध्ये पालापाचोळा टाकते, निर्माल्य टाकते किंवा भाजीपाला जो असतो आपला आपण टाकून देतो त्याचे देठं बिठं सर्व काही टाकून मी अशा प्रकारे यांना खत देण्याचा प्रयत्न करते. माझे असे बरेचसे व्हिडिओज आहे आपल्या चॅनल, तुम्ही जाऊन बघू शकता, त्यामार्फत तुम्हाला सुंदर अशी माहिती मिळेलच. आता बघा, हे जास्वंदाचं फूलसुद्धा अगदी छान कलरमध्ये आलेलं आहे आज. तर बघा, आपण जर आपल्या झाडांची काळजी जर आजच घेतली तर आपल्याला पावसाळ्यामध्ये सुद्धा आपली झाडं ही चांगली बघायला मिळतील.
तर चला आता झाडांची माहिती तर झालीच, आता आपण बघूया मी कशाप्रकारे युनिक पद्धतीचं डोअरमॅट बनवलेलं आहे. तर मी ते दाराजवळ ठेवण्यासाठी नाही तर बेडरूममध्ये अगदी पलंगाला लावून ठेवण्यासाठी बनवलेलं आहे. बऱ्याचदा काय होतं, आपण ज्यावेळेस झोपेतून उठतो आणि उठल्या उठल्या आपण काय करतो, जमिनीवर पाय ठेवतो. तर कधीकधी अगदी झोपेतून उठताच आपण जमिनीवर स्पर्श केला असता कधीकधी प्रॉब्लेम्स येत असतात. तर थंडीमध्ये सुद्धा अगदी थंडी फारशी असते किंवा आपला बेडरूममध्ये आपलं बेडशीट जे आहे ते खराब न व्हावं म्हणूनसुद्धा आपण अशा प्रकारे पायपुसणं ठेवू शकतो. तर बघा त्याची मी लांबी आणि रुंदी अशा प्रकारे मोजून घेतलेली आहे. तर ही मॅट बनवण्यासाठी मी एक कापड घेतलेलं आहे. तर हे जुन्या गादीचं कव्हर होतं, तर वेल्वेटचं आहे. तर मी त्याला चेंज केलं म्हणून हे राहू दिलं, अगदी नवीन होतं. तर त्याचा उपयोग मी आता खाली आपण अस्तर म्हणून त्याचा उपयोग करणार आहे. आणि काही अशा प्रकारे माझ्याकडे अस्तरची कापड होती, तर लेसला मॅचिंग कलरचीच मी काढून घेतली. बघू आता याच्यातील मी काय काय वापरणार आहे, अजून निश्चित नाही, पण झाल्यावरच समजेल. तर लांबी आणि रुंदी अशा प्रकारे मी कट करून घेतलेली आहे. तर याच्यावर आता लेस लावायची आहे, म्हणून आपल्याकडे जर सुंदर सुंदर साड्या ज्या असतात त्यांच्या लेसेस फेकून न देता आपण त्याचा उपयोग करू शकतो. तर बघा बऱ्याचशा ज्या कडक साड्या असतात तर आपण ते वापरत नाही घरी, आणि त्या लेसेस असतील तर तुम्ही अशा प्रकारे काढून त्याचं डोरमॅट म्हणा किंवा इतर गालीचा म्हणा असं काही ना काही बनवू शकतात. तर बघा मी असं रुंदीला त्याचं म्हणजे प्रत्येक पार्ट हा कट करून घेतलेला आहे. तर हे आधीच करून घ्यायचं, कारण आपल्याला तरच समजेल आपण ज्यावेळेस शिवतो त्यावेळेस की आपल्याला ते कुठे कुठे काय काय करायचं आहे. त्याच्यानंतर अजून एक लेस होती माझ्याकडे, तीसुद्धा मी जुन्या साडीची काढून ठेवली होती, कारण लेस अगदी सुंदर होती. तर याचा वापरसुद्धा मी करणार आहे. आणि त्याचबरोबर फोम सीट घेतलेली आहे, तर नरम राहण्यासाठी. तर बघा अशा प्रकारे मी आधी सुरुवातीला रीड काढून घेतले. आपल्याला ही पूर्वतयारी करून घ्यावी लागते. आणि अगदी माझी मशीनसुद्धा खिडकीजवळच ठेवलेली आहे, निसर्गाच्या सानिध्यात. म्हणजे बघा शिवणकाम करत असताना मला कंटाळाही येत नाही बऱ्याचदा. अशा प्रकारे मी सुरुवातीला बॉबिन भरून घेतल्या. तर बॉबिन भरत असतानासुद्धा आपण सुरुवातीला 2-1 बॉबिन भरून ठेवायच्या, म्हणजे आपल्याला दोरा खालचा संपला की लगेच तो चेंज करता येतो. सुरुवातीला मेन पार्ट घेतलेला आहे, म्हणजे ते लांबी रुंदी मोजलेलं मोठं कापड. त्याच्यानंतर फोमसीट ठेवलेली आहे आणि त्याच्यावर जी लेस कट केलेली आहे ती शिवत असताना सुरुवातीला अगदी कोपऱ्यावरूनच शिवून घेणार आहे. आणि मी आधी सुरुवातीला ठेवून बघितलं की मला किती किती पार्ट कुठे कुठे लागणार आहे, आणि अगदी कमी पडत होतं म्हणून मी काय केलेलं आहे, प्लेन कपडासुद्धा याच्यामध्ये वापरणार आहे.
आणि जी बारीक लेस दाखवली ना तर ती डिझाईन म्हणून मध्ये मध्ये टाकणार आहे. तुमच्याकडे अगदी मोठी आणि छोटी दोन लेसेस असतील तर तुम्ही अशा प्रकारे सुंदरसं असं डोअरमॅट बनवू शकता, गालीचा बनवू शकता, दिसायला खूप सुंदर दिसतं. तर ही लेससुद्धा अगदी छान होती, म्हणजे कपड्याची आहे, त्याच्यावर वर्क वगैरे आहे थोडंफार विणलेलं, तर म्हणून म्हटलं चला आपण हे गालीच्यासारखं दिसेल म्हणून हेच वापरूया. तर रोजच्या रुटीनमध्ये माझ्याकडे टाकण्यासाठी एक तिथे पायपुसणं मी ठेवलेलं आहे, ते बऱ्यापैकी मोठं आहे, परंतु चेंज म्हणून एक समजा एखाद्या दिवस आपल्याकडे काही कार्यक्रम असेल किंवा इतर वेळेस आपल्याला टाकण्यासाठी, तर कधी कधी आपण घरामध्ये डेकोरेशन करत असतो, तर काही कार्यक्रम असला म्हणजे अशा सुंदर चटया म्हणा किंवा डोअरमॅट जर असतील तर आणखीन त्याच्यामध्ये भर पडत असते. म्हणून आपण आपल्या घरामध्ये अशा बऱ्याचशा ज्या गोष्टी असतात तर त्या करून ठेवू शकतो. सुरुवातीला ब्रॉड लेस घेतली, त्याला एका साईडने टीप मारली, त्याच्यानंतर बारीक लेस घेतली, बारीक लेस ही ब्रॉड लेसवर ठेवून एक टीप टाकली, त्यानंतर मोठी ब्रॉड लेस घेतली आणि बारीक लेसच्या खाली घातली आणि दोन्ही साईडने दोन टिपा. तर अशा प्रकारे दोन्हीला सपोर्ट आलेला आहे या बारीक लेसमुळे आणि दिसायलाही अगदी सुंदर वाटतं. तुमच्याकडे जर अशा वेगवेगळ्या लेस असतील किंवा कापड असतील त्यांच्यासुद्धा तुम्ही डोअरमॅट बनवू शकता. तर बघा, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आपली तयार होऊ शकते. फोमसीट जे घेतलेली आहे त्याचे आपण छोटे पार्टसुद्धा जोडू शकतो. अगदी तुमच्याकडे मोठी नसेल तर तुम्ही प्रत्येक लेसच्या खाली एक एक त्या मापाचा जरी पार्ट टाकला तरीसुद्धा आपण अशा प्रकारे पूर्ण असं पायपुसणं बनवू शकतो. तर बघा, आता उन्हाळा सुरू झालेला आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्याला भरपूर वेळ असतो आणि आपल्याला वाटते की आता दुपारून काय काम करायचं, तर असंच न बसता आपण ॲक्टिव्ह राहण्यासाठी तर ह्या गोष्टी केल्या पाहिजे, नवीन नवीन काहीतरी शिकलं पाहिजे. तर मला हे मोठं बनवायचं होतं आणि लेस थोडी कमी पडत होती म्हणून मी त्याच कलरचं प्लेन कापड घेतलेलं आहे आणि त्याच साईजमध्ये कट करून अशा प्रकारे दोन्ही साईडला डिझाईन तयार होईल अशा प्रकारे मी ते पट्ट्या मोजून घेतल्या आणि त्याप्रमाणेच ते त्या ठिकाणी कापड लावून घेतलेलं आहे. साधारणतः मी साईडला 5 पट्ट्या लावलेल्या आहेत, दोन्ही साईडला 5-5 आणि मध्य सेंटरला 7 येईल अशा सोडून दोन्ही बाजूला प्लेन कापड लावलेलं आहे. यामुळे एक डिझाईन तयार झाली, बघू शकता. आणि सुरुवातीला ठेवून बघितलं, आता याला बॉर्डर तयार करायची होती, त्याकरिता मी प्लेन कलरचंच कापड वापरणार आहे. यामध्ये मी जास्त करून असा बदामी कलरच वापरलेला आहे, कारण बेडरूममध्ये फर्निचरसुद्धा त्या कलरमध्येच आहे आणि दिसायला अगदी सुंदर वाटेल. तर सुरुवातीला मी काय केलं, उलट्या बाजूनी कपडा लावून घेतला होता, म्हणजे पट्ट्या कापून घेतल्या सुरुवातीला, एकमेकांना जोडून घेतल्या पूर्ण आणि उलट्या बाजूनी अशा प्रकारे लावून परत ते आपण सरळ बाजूनी अशा प्रकारे टीप मारून घ्यायची.
तर बघा, खाली अस्तर म्हणून मी बेडशीटचं कापड वापरलेलं आहे. त्यानंतर याचे गोट दिसत होते आणि ते फिनिशिंग येण्यासाठी मी पट्ट्या कट करून घेतल्या. पट्ट्या थोड्या मोठ्याच कट केलेल्या आहे. ज्यावेळेस आपण फोल्ड करू तर ते अस्तर वाटणार नाही आणि जाडी दिसेल. तर अशा प्रकारे बघा चारही बाजूनी ते लावून घेतलं. आणि आता अजून याला मला थोडंसं वाटत होतं कुठेतरी कमी वाटतंय म्हणून याला लेस लावणार आहे. तर बघा, फरशीचं कॉम्बिनेशन आणि फर्निचरचं कॉम्बिनेशन धरूनच मी याला मोती कलरची लेस लावलेली आहे. ज्यावेळेस मी याला पायपिंग करायला घेतली म्हणजे पट्ट्या लावायला घेतल्या त्यावेळेस मी विचार केला की याला आपण अस्तर लावूया, कारण ज्यावेळेस मी हे ठेवून बघितलं होतं तर मला थोडं पातळ वाटलं आणि अजून जाड दिसण्यासाठी ज्यावेळेस आपण हे टाकतो आणि टाकल्यानंतर आपण पाय ठेवतो तर आपल्यालासुद्धा चांगलं वाटलं पाहिजे. आणि आपण म्हणतो ना हे व्यवस्थित बसलेलं आहे ह्या जागेवर, तर ते बसण्यासाठी सुद्धा आपण थोडं जाड करू शकतो. म्हणून मी त्याच्या खाली बेडशीटचं कापड लावलेलं आहे आणि अशा प्रकारे सुंदरसं असं पायपुसणं रेडी झालेलं आहे. अगदी आपण हे बसायलासुद्धा वापरू शकतो. तर तुम्हाला माझी आजची आयडिया कशी वाटलेली आहे? टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ अशी आपली वस्तू तयार झालेली आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण ज्या लेसेस असतात किंवा आपल्या घरामध्ये भरपूर सुंदर सुंदर कापड असतात तर त्यांचा आपण डबल वापर कशा प्रकारे करू शकतो. ज्या वस्तू आहेत त्या वर्षानुवर्ष अशाच पडलेल्या असतात, तर त्यांचा उपयोग आपण केल्यानंतर त्याचा वापरही होतो आणि आपल्याला मनाला समाधानही वाटतं. तर तुम्ही बघितलं ना, मागच्या साईडनीही आणि पुढूनही अगदी सुंदर झालेला आहे आणि लांबी रुंदीला पण छान झालं. तर मला तर खूप आवडलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान युजफुल व्हिडिओंसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.